नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मास विशेष शिवशंभूचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. शिंगणापुराला दोघं बी जाऊ, शिंगणापुराला दोघं बी जाऊ, गंगा भागीरथी तीर्थावर न्हाऊ, आपल्या लेकराला संगे घेऊ, त्याच्या चरणावर मस्तक ठेवू. अग चल चल जाऊ शिंगणापुराला, अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. शिंगणापुराला दोघं बी जाऊ, गंगा भागीरथी तीर्थावर न्हाऊ, आपल्या लेकराला संगे घेऊ, त्याच्या चरणावर मस्तक ठेवू. अग चल चल जाऊ शिंगणापुराला, अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. सुखाचं दैवत आपुलं शिवशंभू ध्यानी मनी, भक्तीत वेडा झालो त्याच्या विन नाही कुणी. सुखाचं दैवत आपुलं शिवशंभू ध्यानी मनी, भक्तीत वेडा झालो त्याच्या विन नाही कुणी. लावी ही गोडी मजला नाही चुकवायची वारी ही, किती तुम्हाला सांगू तुमची करते विनवणी. मी दुःखात गर गर फिरलो, मी दुःखात गर गर फिरलो, किती संकटात सापडलो, त्याच्या पुण्याने आम्हा तारलं, महेश्वराने आम्हा सावरलं. अग चल चल जाऊ शिंगणापुराला, अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. शिंगणापुराला दोघं बी जाऊ, गंगा भागीरथी तीर्थावर न्हाऊ, आपुल्या लेकराला संगे घेऊ, त्याच्या चरणावर मस्तक ठेवू. अग चल चल जाऊ शिंगणापुराला, अहो घ्या ना घ्या.
ना बेलफुल शिवाला. शिंगणापुराची ही जत्रा महादेवाची मोठी, शिवशंभूच्या दारी किती झाली या दाटी. शिंगणापुराची ही जत्रा महादेवाची मोठी, शिवशंभूच्या दारी किती झाली या दाटी. भक्तीचा सुगंध हा लुटून घे राजा, शिव पार्वतीसाठी झुरते सुखी संसार तुझा माझा. शिव हर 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 बोल, त्याच मुखात नाम गोड बोल, जीव भावाचं दैवत अपुल, करू मनासारखं राज. अग चल चल जाऊ शिंगणापुराला. अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. शिंगणापुराला दोघं बी जाऊ, गंगा भागीरथी तीर्थावर न्हाऊ, आपुल्या लेकराला संगे घेऊ, त्याच्या चरणावर मस्तक ठेवू. अग चल चल जाऊ शिंगणापुराला. अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. हिऱ्या मोत्यांच्या दरबारात शिवशंभू हा राजा, भक्तांच्या मेळत रंगून भीमा शंकर माझा. हिऱ्या मोत्यांच्या दरबारात शिवशंभू हा राजा, भक्तांच्या मेळत रंगून भीमा शंकर माझा. गळा रुद्राक्ष माळा देव शिखरित बसला ना, कपाळी भस्म भारी मूर्ती शोभून दिसते ना. शिंगणापुराला जाऊन येऊ, पार्वती मातेला दंडवत घालू, शिव शंभूच्या भजनात डोलू, महादेवाचा नामघोष बोलू. अग चल चल जाऊ शिंगणापुराला. अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. शिंगणापुराला दोघे बी जाऊ, गंगा भागीरथी तीर्थावर नाऊ, आपल्या लेकराला संगे घेऊ, त्याच्या चरणावर मस्तक ठेवू. अग चल चल जाऊ शिंगणापुराला. अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. अग चल चल जाऊ शिंगणापुराला. अहो घ्या ना घ्या ना बेलफुल शिवाला. हर हर महादेव. धन्यवाद.